श्रीमंत योगी युवक प्रतिष्ठानने जपली सामाजिक बांधिलकीची परंपरा. एच आय व्ही बाधित पस्तीस विद्यार्थ्यांना अन्नधान्य किट देऊन आठवा वर्धापन दिन साजरा. श्रीमंत योगी युवक प्रतिष्ठानच्या वतीने आठव्या वर्धापन दिनानिमित्त अनावश्यक खर्च न करता शहरातील एच आय व्ही बाधित पस्तीस विद्यार्थ्यांना अन्नधान्य किट वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासली. श्रीमंत योगी युवक प्रतिष्ठानने गेल्या आठ वर्षात गरीब, निराधार व झोपडपट्टी कामगार वसाहतीत राहणाऱ्या लोकांना व रेल्वे स्टेशनच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना, अपंग व अंध असे विविध घटकांना अन्नधान्य वाटप करून वर्धापन दिन साजरा करण्याची सामाजिक बांधिलकीची परंपरा कायम राखली. यावर्षी लष्करजवळील आदर्श दूध डेअरी येथे मान्यवरांच्या हस्ते एच आय व्ही बाधित पस्तीस विद्यार्थ्यांना गहू, मटकी, साखर, तांदूळ, शेंगा व गूळ प्रत्येकी एक एक किलो असे एकूण सहा किलोचे अन्नधान्य किट वाटप करण्यात आले. सोलापुरातील दानशूर व ग्रुप मेंबर व्यक्तींच्या सहाय्याने हा उपक्रम राबवण्यात आला. यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य दिसून आले. सूत्रसंचालन प्रथमेश कासार यांनी केले, तर आभार प्रदर्शन गणेश येळमली यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सोशल वर्कर सचिन राठोड, महेश ढेंगले, संतोष अलकुंटे, केशव भैया, महेश भाईकट्टी, शिवानंद भाईकट्टी, विजयश्री आमले, अनिता बनसोडे, आरती रेड्डी, सुनाबी शेख, अक्षता कासट, शुभांगी लचके, भारती जवळे, तृप्ती पुजारी आदींनी परिश्रम घेतले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.